धाराशिव महावितरणमध्ये कोट्यावधींचा घोटाळा, प्रभारी कार्यकारी अभियंता निलांबरी कुलकर्णी अडचणीत. धाराशिव महावितरण कार्यालयात भ्रष्टाचाराचा स्फोटक प्रकार समोर आला असून प्रभारी कार्यकारी अभियंता निलांबरी कुलकर्णी यांच्यावर गंभीर आरोप झाले आहेत. महावितरणाच्या कोट्यावधी रुपयांच्या निधीमध्ये गडबड करून कंपन्यांच्या संगनमताने मोठ्या रकमेचा अपहार केल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गट शहर संघटक प्रशांत साळुंके यांनी केला आहे. लाच घेऊन बनावट गेट पास दिल्याची माहिती समोर आली आहे. मे दोन हजार चोवीसमध्ये महावितरणच्या नादुरुस्त रोहित्रांच्या दुरुस्तीचे कोटी ते दीड कोटींचे कंत्राट काही एजन्सींना देण्यात आलं, पण कुलकर्णी मॅडम यांनी महाराष्ट्र शासनाच्या विद्युत ठेकेदार परवान्यांची तपासणी न करता बनावट गेट पासच्या आधारे बिले प्रमाणित केल्याचा आरोप आहे. आणि विशेष म्हणजे या बिलांच्या मंजुरीसाठी तब्बल वीस टक्के लाच घेतल्याचं आरोपपत्रात स्पष्ट नमूद आहे. भाऊबंदकी आणि निवडक ठेकेदारांना मोठी कामे. सबस्टेशन मेंटेनन्सच्या कामांसाठी निवडलेल्या दहा ते बारा एजन्सीपैकी केवळ दोन, अजिंठा इलेक्ट्रिकल आणि लिनियर एंटरप्रायझेस यांना कोट्यावधींची कामे मिळाली. आणि एवढंच नाही तर या एजन्सीच्या बड्या ठेकेदाराशी कुलकर्णी मॅडम यांचे अलिखित पार्टनरशिप असल्याचं समोर आलं आहे. कामांची वर्क ऑर्डर मंजूर करण्यासाठी तब्बल पंचवीस टक्के कमिशन घेतल्याचा आरोप आहे.